नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. लिंबोटी धरणात मगर सोडण्यात आलेली नाही, वनपरिमंडल अधिकारी माळी यांचा खुलासा. त्याचबरोबर नागरिकांनी घाबरून जाऊ नये असे केले आवाहन. अहमदपूर तालुक्यातील ब्रह्मवाडी शेतशिवारात सापडलेली नऊ फूट लांब जवळपास दोनशे क्विंटल वजनाची मगर ही वनविभाग व सर्पमित्र, प्राणीमित्र, गावचे नागरिक यांच्या मदतीने पकडण्यात आली होती. ही मगर लिंबोटी धरणात सोडण्यात आल्याच्या चर्चेमुळे लिंबोटी परिसरातील नागरिकात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यामुळे शेतीत काम करणारे शेतकरी, गुरं राखणारे गुराखी, मच्छीमार, शेळराखी यांच्या मनात धरणाकडे जाताना मोठी धाकधूक होत होती. तशी भावना व सोशल मीडियावरील मॅसेज आमच्या डी डी एम न्यूज चॅनलशी दूरध्वनी संपर्क करून नागरिकांनी व्यथा मांडल्यामुळे आम्ही काल डी डी एम न्यूजवरून लिंबोटी धरणात सोडण्यात आली महाकाय मगर अशी बातमी प्रसारित केली होती. त्याची तात्काळ दखल घेऊन वनपरिमंडल अधिकारी माळी यांनी आमच्याशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत ते आजारी असल्यामुळे वेळेत त्यांना संपर्क करता आला नाही, म्हणून त्यांनी खुलासा केला आहे की ब्रह्मवाडी शेतशिवारात पकडलेली मगर ही लिंबोटी धरणात सोडण्यात आलेली नाही, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याचे कारण नाही. ही मगर तिच्या अधिवासात नेऊन सोडण्यात आलेली आहे. त्या बाबतीमध्ये काही गुप्तता पाळाव्या लागतात, त्यामुळे नेमकं ठिकाण सांगणे उचित होत नाही, म्हणून आपल्या भागामध्ये लिंबोटी धरणात न मगर सोडण्यात आलेली नाही असा खुलासा वनपरिमंडल अधिकारी माळी यांनी केलेला आहे. त्यामुळे लिंबोटी परिसरातील नागरिकांना आवाहन करण्यात येते की त्यांनी तलाव धरण परिसरात वावरताना मनात कुठलीही भीती न बाळगता नेहमीप्रमाणे आपले दैनंदिन कामे करावेत. मगर लिंबोटी धरणात सोडण्यात आलेली नाही म्हणून घाबरून जाऊ नका असे आवाहन आम्हीही डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीने वन विभागाच्या वतीने वनपरिमंडळ अधिकारी माळी यांनी केलेला खुलासा सर्व नागरिकांच्या माहितीस्तव सादर करीत आहोत. धन्यवाद.